नमस्कार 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 मित्रांनो, खूप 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 स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये निफ्टी बँक निफ्टीच्या डेली ॲनालिसिस व्हिडिओमध्ये. कसं होतं तुमचा गुरुवारचा निफ्टी एक्सपायरी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्सचा ट्रेडिंगचा सेशन सर्वात अगोदर कमेंट करून सांगायचं आहे. काल जर आपण बघितलं ॲनालिसिस व्हिडिओमध्ये क्लिअरली तुम्हाला काही चार्ट पॅटर्न डिस्कशन करून दाखवले होते, काही ट्रेंड लाईन दाखवल्या होत्या आणि त्या हिशोबाने जर बघितलं तर जी आपण सेलिंगची मोमेंटम अपेक्षित ठेवली होती निफ्टीकडून, ती सेलिंगची मोमेंटम आपल्याला बऱ्यापैकी बघायला मिळाली. ओव्हरऑल जर बघितलं तर काल आपण जेव्हा ऑप्शन डाटा बघत होतो, OI data check करत होतो, त्यावेळेस तिकडे प्रीमियम खूप लो होते, त्याच्यामुळे मोठा मोमेंटम येण्याची शक्यता खूप कमी होती. आणि बघा, मोमेंटम जरी आला तरी तो थोडासा स्लो होता. जसं आपण एक्सपायरीला अपेक्षित ठेवतो मोमेंटमची, तसा मोमेंटम नव्हता. परंतु ज्या प्राइस ॲक्शन आपण डिस्कशन केलं होतं त्याच्या हिशोबाने जर बघितलं तर एक नॉर्मली आपल्याला सेलिंग मोमेंटम बघायला मिळालेली आहे. आणि तुम्ही जर कालचा व्हिडिओ नीट काळजीपूर्वक बघितला असेल, मी तुम्हाला हे देखील सांगितलं होतं की बुलिश साईडला थोडंसं मार्केट जाण्यासाठी रेझिस्टन्स लेवल जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत जायचं नाही आहे. आणि सपोर्ट जर बघा, जे आपला नो ट्रेडिंग झोन होता तो ब्रेक केल्यावरती फर्स्ट सेकंड ज्या लेवल होता तिथपर्यंत मार्केटने मोमेंटम दिलेली आहे. ओके, सो I hope कालचा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघितला असेल आणि त्या लेवल नोट करून ठेवले असतील आणि त्या लेवलचा आणि व्हिडिओचा आजच्या ट्रेडिंग सेशनमध्ये तुम्ही फायदा करून घेतलेला असणार आहे. ओके, आता ओव्हरऑल जर बघितलं तर स्ट्रक्चर थोडंसं मार्केटचं आपण as a sideways to selling consider करू शकतो का, कसं ते सगळं आपण ॲनालिसिस व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. परंतु आत्ता जर बघितलं तर मार्केट कुठे ना कुठे जे 25,300, 25,250 या ज्या लेवल आहेत हे ॲज अ रेझिस्टन्स काम करतात, ते लेवल मार्केटला ब्रेक करता येत नाही आहे. ओके, निफ्टीचा जर विचार केला तर. ओके, सो आता जर बघितलं तर आजचा दिवस थोडासा आपण सेलिंग साईडलाच कन्सिडर करू शकतो. ओव्हरऑल जर बघितलं तर 100 पॉईंटची निगेटिव्ह मोमेंटम निफ्टीने दिलेली आहे. आता उद्या काय करायचं ते लक्षात ठेवा. उद्या जर बघितलं तर शुक्रवार आहे. पहिली गोष्ट तर तुम्हाला माहिती आहे, हा पूर्ण आठवडा जर बघितलं तर ओके ओके आपल्याला हा ट्रेडिंगचा आठवडा म्हणू शकतो आपण. उद्या या आठवड्याचा शेवटचा वार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला वारंवार मी सांगत असतो की शनिवार रविवार मार्केटला सुट्टी असते, शुक्रवारी हेवी लॉसेसपासून वाचायचं आहे, हेवी लॉसेस करायचं नाही, कारण की शनिवार रविवार तुमचा खराब होणार आहे जर हेवी लॉस केला तर. आणि त्याच्यानंतर सोमवारी जेव्हा मार्केट ओपन होणार आहे तुम्ही ते लॉस रिकवर करण्याच्या हिशोबाने प्लॅन करणार आहे आठवड्याचा पहिला दिवस. त्याच्यामुळे शुक्रवारी थोडंसं मार्केट जरी मोमेंटममध्ये असलं तरी तुम्हाला माहिती रिस्क मॅनेजमेंट कशी करायची, नसेल माहिती तरी मी तुम्हाला सांगतो आत्ता परत एकदा. ओके, तो थोडंसं अलर्ट राहायचं आहे शुक्रवारच्या दिवशी. ओके, काय लेवल असणार आहेत निफ्टीच्या, बँक निफ्टीच्या, सेन्सेक्सच्या डिटेलमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ नाही आवडला बिनधास्त डिसलाईक करा, परंतु व्हिडिओ का नाही आवडला त्याचं कारण नेमकं कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. ओके, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, कमेंट करायला विसरू नका. लाईक आणि कमेंट जर तुम्ही जास्त केले तर मला समजणार आहे की तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचतोय व्यवस्थितरित्या. तुम्ही जर लाईक आणि कमेंट केले नाही, लाईकचं तर सोडून द्या, कमेंट जर केले नाही तर मला समजत नाही की तुमच्यापर्यंत हा जो व्हिडिओ मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय हा कुठल्या वेने जातोय. मग तुम्ही त्याच्यावर जर कमेंट केले की सर व्हिडिओ छान होता, आम्हाला आवडला, अशाच व्हिडिओची आम्हाला अपेक्षित आहे, किंवा तुमचे काही प्रॉब्लेम असतील की सर ही ही गोष्ट मला नाही समजली, नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती जर आणखी सविस्तर सांगितलं तर जास्त चांगलं होईल, असे रिप्लाय तुम्ही देत जावा, कमेंट करत जावा. ओके, सो त्याच्यामुळे काय होतं की कोऑर्डिनेशन, त्याच्यामुळे आपला जे संवाद आहे तो कमेंट थ्रू होतोय, त्याच्यामुळे नक्की कमेंट करायला विसरायचं नाही आहे. तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल किंवा जुने असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. ओके, आशा बाळगतो. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्यासमोर जो चार्ट आहे तो निफ्टीचा 5 मिनिटाचा चार्ट आहे. सगळ्यात अगोदर आपण काल काय डिस्कशन केलं होतं थोडंसं मी तुम्हाला या चार्ट पॅटर्नवरून सांगतो. 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती घेऊन जातो. मी तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न केला होता काल, बघा लक्षात घ्या, आहे का लक्षात मला कमेंट करून नक्की सांगा. एक आपण इकडे अशा पद्धतीने ट्रेंड लाईन मार्क केली होती. मी तुम्हाला सांगितलं होतं ही जी लेवल आहे ही ॲज अ रेजिस्टन्स कन्सिडर करतोय निफ्टी, आणि ही जर लेवल ब्रेक झाली तर बघा काल आपण ही लेवल कन्सिडर नव्हती केली सेलिंग साईडला, ॲग्रेसिव्ह लेवल कन्सिडर केली होती. बघा निफ्टीने एक्झॅक्टली लेवल तिकडनं ब्रेक केली आणि परत पुलबॅक घेऊन निफ्टीची क्लोजिंग जर बघितलं तर बऱ्यापैकी म्हणजे 100 पॉईंट जी आपण डाऊन साईड लेवल डिस्कशन केली होती ती निफ्टीने करून दिलेली आहे. आता तुमच्याकडे जर तुमची जर तुम्ही लेवल नोट करून ठेवलं असेल किंवा तुम्ही जर कालची प्राइस ॲक्शन व्यवस्थित नीट बघितली असेल तर तुमच्याकडे ट्रेड करण्यासाठी एक कारण नक्की असणार आहे. कारण की हे सगळं कारण तुम्हाला सांगितलं होतं, कुठलाही ट्रेड तुम्ही जर घेताय, कुठल्याही ट्रेडमध्ये जर तुम्ही एंट्री करताय तर त्या ट्रेड मागचं कारण तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला कॉन्फिडन्स येणार आहे. तुमच्याकडे जर त्या ट्रेड मागचं कारण नसेल तर तो ट्रेड रँडम म्हणून समजला जाऊ शकतो. ओके, पण जेव्हा तुमच्याकडे ट्रेड घेण्यामागचं कारण असतं त्यावेळेस तो ट्रेड प्रॉफिटेबल होण्याचे चान्सेस जास्त वाढतात. सो त्याच्यामुळे काल आपण हा क्लिअरली व्ह्यू डिस्कशन केला होता. त्याच्यामुळे आपली जी ॲग्रेसिव्ह व्ह्यू होता तो ऑलमोस्ट जर बघितलं, मी परत जर लेवल मार्क केला तर 25,180चा होता बघा ॲग्रेसिव्ह सेलिंगचा व्ह्यू.
बघा, 25,080 जेव्हा जेव्हा ब्रेक झाले तेव्हा तेव्हा डाऊन साईड मोमेंटम आले, जेव्हा जेव्हा ब्रेक झाले डाऊन साईड मोमेंटम इकडे तर आलाच, पर फर्स्ट लेवल सेकंड लेवलपर्यंत गेला. ओके, त्याच्यामुळे ही तुम्हाला मी काल ट्रेंड लाईन सांगितली होती, लक्षात असेल तर तुम्हाला समजलं असेल. ओके, इझिली. परंतु जर तुम्ही फक्त व्हिडिओ बघायचं म्हणून जर या व्हिडिओ बघितलं तर मग व्हिडिओ पण तुम्हाला जितकी व्हॅल्यू प्रोव्हाइड करायला पाहिजे तितकी देणार नाही. तुम्ही जर फक्त व्हिडिओ आहे बघितलं संपलं असं नाही आहे, तशा पद्धतीने व्हिडिओ मी करत देखील नाही. जे पण मी एफर्ट्स लावतोय ते छोटे मोठे गोष्टी सांगायच्या पलीकडे लावतोय. ओके, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची जी तुम्ही टाईम स्पेंड करताय व्हिडिओवरती 15-20 मिनटं देताय व्हिडिओसाठी, तुमचा एक एक मिनिट हा इम्पॉर्टंट असायला पाहिजे. त्याच्यामुळे जो तुमचा वेळ आहे तो कुठे ना कुठे तुम्हाला या व्हिडिओमधनं काहीतरी मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी माझी धडपड असते. आणि तुम्ही जर व्यवस्थित व्हिडिओला बघितलं, नोट करून ठेवलं, सगळ्या गोष्टी जर समजून घेतल्या तर तुम्हाला त्यातनं काहीतरी लाभ मिळणार आहे. अन्यथा कॅज्युअली बघत असाल तर मार्केट देखील तुम्हाला कॅज्युअलीच घेणार आहे. ओके, सो नक्की विचार करा व्हिडिओ बघताना तुम्हाला काय पाहिजे ते. ओके, त्यामुळे क्लिअरली आपण ह्या लेवल डिस्कशन केलं होतं, त्या लेवलनी मार्केटनी एकदम ॲक्युरेट म्हणलं तरी आपण म्हणू शकतो की एकदम जसं तसं फॉलो करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं एक डाऊन साईड मोमेंटम, इकडे या पद्धतीने एक ट्रायंगल पॅटर्न आहे, ही लेवल ब्रेक होती तर निफ्टी डाऊन साईड येऊ शकतो, तर त्या पद्धतीने निफ्टीमध्ये परफॉर्मन्स केलेला आहे. आता लक्षात काय ठेवायचं उद्याच्यासाठी, टाईम फ्रेम 15 मिनिटाचीच ठेवतो 1 मिनिटासाठी, आणि सगळ्या ज्या लेवल आहेत ते एकदा मी रिमूव्ह करतो. भले आपल्याला नवीन लेवल ड्रॉ करायला लागलं तरी चालेल, परंतु फ्रेश लेवल असल्यानं तुम्हाला समजायला सोपं जातं. बघा, ही जी प्राइस ॲक्शन आहे ना, आता ही प्राइस ॲक्शन थोडीशी टफ झाली ट्रेडिंग करण्यासाठी, कारण की इकडे एक रेंज तयार झाली आहे. आणि हा आजची जर क्लोजिंग बघितलं तर ही जी रेंज आहे म्हणजे हा रेजिस्टन्स आणि हा सपोर्ट एकदम सेंटरला झाली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे ज्यावेळेस सेंटरला मार्केट येतं एखाद्या रेंजच्या, ही रेंज आहे फॉर एक्झाम्पल, या सेंटरला मार्केट असून तर ते मार्केट कुठेही फिरू शकतं. ओके, परंतु जर काल जर बघितलं तर मार्केट थोडंसं टॉपवरती होतं, त्याच्यामुळे आपण सेलिंगचा व्ह्यू क्लिअरली डिस्कशन केला होता. बुलिश साईडला देखील इंट्राडे हायच्यावरती आपण व्ह्यू डिस्कशन केला होता, बुलिश साईडला नाही गेलं मार्केट, मार्केट कुठं गेलं, प्राइस ॲक्शन फॉलो करत मार्केट खाली गेलं. आता ही जर तुम्ही प्राइस ॲक्शन बघितली तर ही क्लिअर कट तुम्हाला काय बघायला मिळते, ही क्लिअर कट प्राइस ॲक्शन जर बघितली तर एक बेरिश फ्लॅगम पोल बघायला मिळते. त्याच्यामुळे आत्ता जरी व्ह्यू बघितला तरी मार्केटचा व्ह्यू थोडासा नेगेटिव्ह साईडला आहे. आणि आपण हे काल पण डिस्कशन केलं होतं की मार्केटचा व्ह्यू जो आहे तो थोडासा नेगेटिव्ह साईडला दिसतोय, मार्केटची जी प्राइस ॲक्शन आहे थोडीशी सेलिंग साईडला जास्त बेटर दिसते. अजूनही माझं तेच मत आहे की मार्केटची प्राइस ॲक्शन अजूनही सेलिंग साईडला आहे, 25,000 हा एकदा येण्याचा ट्राय करू शकतो. त्याच्यामुळे इंट्राडेच्या लेवल मार्क करताना आपण थोडंसं काय करणार आहे, सेलिंगच्या साईडचा जास्त विचार करणार आहे. याचा अर्थ असा नाही की बुलिश साईडला मार्केटचा आपण विचार करणार नाही किंवा लेवल डिस्कशन करणार नाही, नक्की ते पण करणार आहे. परंतु जी प्राइस ॲक्शन जर तुम्ही बघितली तर प्राइस ॲक्शन क्लिअर कट आपल्याला सेलिंग साईडचं मोमेंटम दाखवते, कारण की इकडे triple top type pattern create झाला. ओके, सगळे पॅटर्न आपण प्राइस ॲक्शन आणि सेटअप ट्रेडिंगमध्ये शिकवलेले आहेत, लॉन्च झाल्यावर तुम्हाला समजेल. ओके, इकडे जर बघितलं तर आत्ताच्या हिशोबाने जर बघितलं तर मी 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती बघतो परत प्राइस ॲक्शन. तर लक्षात काय ठेवायचं आहे, आजचा इंट्राडे लो इम्पॉर्टंट आहे. एक सेकंड फक्त. 25,111ची क्लोजिंग आहे. टेक्निकल लेवल बघायला मिळाली तर 25,120ची आहे, परंतु आपल्याला डेलोच ॲज अ कन्सिडर SL करावं लागणार आहे. तर 25,100 ह्या लेवलवरती आपण ॲज अ सपोर्ट कन्सिडर करतोय. का करतोय ते पण लक्षात घ्या, कारण की एक तर पहिली गोष्ट राऊंड लेवल आहे, दुसरी गोष्ट जर बघितली तर या लेवलवरती एक पुलबॅक होता आणि त्याच्यानंतर बाउन्स आला होता. इकडे दिसतंय का तुम्हाला, एक पुलबॅक नंतर एक बाउन्स आला होता आणि एक राऊंड लेवल आहे. आता याने काय केलं, थोडंसं कन्फ्युजन क्रिएट केलं. ही जी लेवल होती या लेवलच्या खाली याची क्लोजिंग नव्हती व्हायला लागत 25,120च्या, मग आपण हा सपोर्ट कन्सिडर केला असता, परंतु आता राऊंड लेवलवरती आपल्याला कन्सिडर करावा लागतो सपोर्ट. ठीक आहे, काही हरकत नाही आहे. या दोन लेवल अजून ओपन आहेत, म्हणजे खाली जर बघितलं म्हणजे सेलिंगच्या साईडला जर बघितलं तर 25,100 नंतर 25,000ची लेवल ओपन आहे. ओपन आहे म्हणजे काय लगेच येऊन पडणार आहे का नाही, त्याच्यासाठी काही प्राइस ॲक्शन इम्पॉर्टंट आहे, ते बघणं गरजेचं आहे. बुलिश साईडच्या काही लेवल मी मार्क करतो, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इकडेच सुचेल की कुठे. हां, यस, बघा काल पण आपण ॲग्रेसिव्ह कुठली वेव ठेवली होती, सेलिंग साईडची वेव ठेवला होता ॲग्रेसिव्ह. आज पण आपला व्ह्यू कुठला ॲग्रेसिव्ह आहे, सेलिंग साईडचा. तर पहिल्यांदा सेलिंग साईडचं व्ह्यू डिस्कशन करून घेऊया. ही जी प्राइस ॲक्शन होती याचा ब्रेकडाऊन केला आहे, खाली आला आहे. आता लक्षात काय ठेवायचं आहे की जर सेलिंग साईडला जायचं असेल तर एक पुलबॅक घेणं गरजेचं आहे. गरजेचं आहे म्हणजे आहेच, कारण की ऑलरेडी या लेवलपासून सेलिंग आलेली आहे 25,180, डाऊन साईडला बघितलं 25,100 आहे, म्हणजे 80 पॉईंटची सेलिंग ऑलरेडी आलेली आहे. एक पुलबॅक नंतर जर लेवल ब्रेक होत असेल 25,100ची तर सेटअप अतिउत्तम होतोय, अन्यथा नाही बनत, रिस्क टू रिवॉर्ड रेशो नाही कम्फर्टेबल. त्याच्यामुळे जर इकडे सेलिंगचा जर विचार तुम्ही करत असाल तर 25,100 level after pullback swing create केल्यानंतर बनू शकतो. ॲज अ टेक्निकल SL तुम्ही हा स्विंग कन्सिडर करू शकता. स्विंग करून जर लेवल ब्रेक झाली आहे पुलबॅक घेऊन टप्पा खाऊन, टप्पा ऑलरेडी खाल्ला आहे, आता फक्त वर जाऊन खाली यायची बाकी आहे. 25,100 नंतर टेक्निकली जर बघायला गेलं तर आपण थोडीशी ही लेवल आणखी ॲग्रेसिव्हली वरती ठेवू शकतो फर्स्ट लेवल, आणि ठेवली तर मला वाटतं काय हरकत नाही आहे. सेफर साईडवरच राहणं गरजेचं आहे. नाही मोठा मोमेंटम कॅप्चर झाला तरी चालेल, परंतु SL थोडा छोटा असेल तर बेटर राहतं. ओके, 25,100 ब्रेक होती, 25,060 ही लेवल बनते, म्हणजे एक 60 पॉईंट साधारण 40 पॉईंटचा आपल्याला स्कॅल्पिंग मोमेंटम बघायला मिळते, 40 पॉईंट, आणि त्याच्यानंतर 25,020, परत एकदा 40, म्हणजे ओव्हरऑल जर बघितलं तर 80 ते 100 पॉईंटचा मोमेंटम तुम्ही कन्सिडर करू शकता सेलिंगच्या साईडला. ओके, त्यापेक्षा जास्त जर आला तर तुमच्या स्किलवरती आहे, तुम्ही किती पद्धतीने ट्रेलिंग चांगलं करता त्याच्यावर. परंतु आत्ता जर बघितलं तर इकडनं जर मोमेंटम सुरुवात झाली इथपर्यंत जर आला तर क्लिअर कट 50% प्रॉफिट लॉक करायचं आहे. ऑलमोस्ट 1:1चे लेवल बनन आणि सेकंड लेवलवरती 80% प्रॉफिट लॉक करून जी पण काय तुमची 20% लॉट साईज उरलेली असेल त्या जर तुम्ही ट्रेलिंग SL consider करा. ओके, ट्रेलिंग SL हा फायद्यासाठी असतो ना की तोट्यासाठी. बुलिश साईडला जर बघितलं तर सेलिंगची लेवल तुम्हाला समजली, प्राइस ॲक्शन देखील समजली असेल, कारण की कंटिन्युअसली इकडे सेलिंग आहे, कंटिन्युअसली सेलिंग एक प्राइस ॲक्शन क्रिएट करून मार्केटने ब्रेकडाऊन केलेली आहे. आता याला पुलबॅक खाऊ द्या, पुलबॅक खाऊन जर लेवल ब्रेक झाली तर इम्पॉर्टंट, हा पुलबॅक इम्पॉर्टंट आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, VIP म्हणू शकतो आपण त्याला. बुलिश साईडला जर बघितलं तर बुलिश साईडला 25,160ची जी लेवल आहे ही एक इम्पॉर्टंट लेवल आहे. लेवल छोट्या छोट्या शुक्रवारच्यासाठी 25,160 ही जर लेवल बघितली तर येऊ द्या याला. जेव्हा जेव्हा ही लेवल टप्पा खाल्ला बघा इकडे मोमेंटम दिला, ब्रेकआउट केली मोमेंटम दिला, आज पण या लेवलवरती टप्पा खाल्ला छोटा मोमेंटम दिला. आता या लेवलवर जर बघा तर कंटिन्युअसली सेलिंग येत होत्या. आता ही जर लेवल परत ब्रेक झाली तर परत आपल्याला एक या लेवलपर्यंत आणि त्याच्यानंतर या लेवलपर्यंत मोमेंटम बघायला मिळू शकतो. काय असायला पाहिजे ती लेवल 25,160 ही जी लेवल आहे या लेवलच्या वरती जर निफ्टीमध्ये क्लोजिंग मिळते तर आपण एक बुलिश साईडचा व्ह्यू देखील कन्सिडर करू शकतो. मग हा जो स्विंग आहे ऑलमोस्ट जर बघितलं तर आजचा इंट्राडे हाय आपण कन्सिडर करू शकतो त्याला, नाही हाय तर इकडे स्विंग हाय म्हणू शकतो. 25,200 राऊंड लेवल आहे बघा, राऊंड लेवल आणि रेजिस्टन्स लेवल आहे 25,200 आणि त्याच्यानंतर जर बघितलं तर 25,250, म्हणजे साधारण हे 40 पॉईंट आणि परत हे पुढचे 50 पॉईंट, 90 ते 100 पॉईंटचा मोमेंटम आपल्याला बुलिश साईडला बघायला मिळू शकतो. ओव्हरऑल जर बघितलं तर डाऊन साईडला जर ब्रेक झाला तर 100 पॉईंटचे मोमेंटम अप साईडला ब्रेक झाला म्हणजे बुलिश साईडला जर ब्रेक झालं तर एक 100 पॉईंटची मोमेंटम आपल्याला बघायला मिळते. बाकी याच्या लांब याच्यापेक्षा बाहेर जाणं थोडंसं रिस्की असेल, रिस्की म्हणजे मार्केटसाठी रिस्की असेल, जाणं थोडंसं कठीण आहे कारण की खूप रेंज एक कन्सोलिडेशनमध्ये आहे, तर ह्यामध्ये प्ले करू शकतो आपण. बाकी याच्यापेक्षा मोठे जर ब्रेकआउट वगैरे आला तर इतकाच पहिला विचार करा, नंतर ब्रेकआउटचा प्लॅन करू शकतो आपण.
नो ट्रेडिंग झोन जर बघितलं तर 25,160, 25,100, 40 ते 50 पॉईंटचा एक साधारण नो ट्रेडिंग झोन बनतो आहे. आता नो ट्रेडिंग झोन तुम्हाला फॉलो करणं किती गरजेचं आहे ते सांगायची वेगळी गोष्ट नाही. I hope सगळे लोक नीतिनियमाने व्यवस्थित नो ट्रेडिंग झोन फॉलो करत असतील, त्याचा बेनिफिटच आहे, काही दुष्परिणाम नाही त्याचा, आपल्या कॅपिटलवरती काही त्याचा इम्पॅक्ट होत नाही. हां, पाळला नाही नो ट्रेडिंग झोन तर मग त्याचा इम्पॅक्ट नक्की आपल्याला बघायला मिळतो. ओके, तर नक्की त्याच्यावर लक्ष ठेवा. बाकी ओव्हरऑल जर बघितलं तर स्ट्रक्चर जर बघितलं तुम्ही मार्केटचं एक तासाच्या टाईम फ्रेमवरती जरी, तर कुठे ना कुठे स्ट्रक्चर निगेटिव्ह आहे. ओके, इकडे जर बघितलं पूर्ण बुलिश मोमेंटम नंतर इकडे प्राइस ॲक्शन क्रिएट केली होती, ब्रेक केलं, ब्रेक केल्यानंतर परत जेव्हा रेजिस्टन्स लेवल होती तिकडनं ब्रेक झालं, म्हणजे एक ट्रेंडिंग डाऊनसाईड ट्रेंड जो चालू होता त्या ट्रेंडमध्ये जर बघितलं तर एक चॅनल क्रिएट केलं होता आणि चॅनल ब्रेक करतो. म्हणजे जे आत्ता प्राइस ॲक्शनच्या हिशोबाने जर मार्केट बघितलं तर मार्केटमध्ये ॲग्रेसिव्ह सेलिंग पेंडिंग आहे 25,000पर्यंतची. ओके, आणि त्याच्यानंतर अजूनही जाऊ शकतो ते या लेवलपर्यंत 25,000 सॉरी 24,800पर्यंत. तर स्ट्रक्चर जे बनलं आहे ते थोडंसं आपल्याला सेलिंग साईडला दाखवत आहे. एक प्राइस ॲक्शन ही जर तुम्ही ही जर व्यवस्थित प्राइस ॲक्शन तुम्ही चेक केली तर एक निगेटिव्ह प्राईस आणि एक पुलबॅक आणि त्याच्यानंतर कंटिन्युएशन, तर हा एक ट्रेंड बनण्याचे जास्त चान्सेस आहेत. ओके, सो आपण याला कन्सिडर काय करतो, एक बेरिश फ्लॅग अँड पोल कन्सिडर करतो आणि हा एक तासाचा टाईम फ्रेम आहे. तर ओव्हरऑल जर बघितलं तर स्ट्रक्चर जे बनते ते थोडंसं निगेटिव्ह साईडला बनते, त्याच्यामुळे जर थोडासा ॲग्रेसिव्ह जायचं असेल तर निगेटिव्ह साईडला जरी गेलं तरी काही हरकत नाही आहे. I hope निफ्टीचे लेवल तुम्हाला समजले असतील. व्हिडिओ सोडून प्लीज जाऊ नका. बँक निफ्टी आणि सेन्सेक्स बाकी आहे, तिकडे देखील प्राइस ॲक्शनचे काही मी तुम्हाला धडे सांगणार आहे, ते नक्की बघा. बघा आता आपण काय डिस्कशन केलं होतं काल, हा रेजिस्टन्स बँक निफ्टीचा चार्ट आहे 5 मिनिटं टाईम फ्रेमवरती. बघा बँक निफ्टी मी तुम्हाला एक क्लिअर कट पॅटर्न देखील ड्रॉ करून सांगितलं होतं की इकडे अशा पद्धतीने एक पुल बॅक, लक्षात आहे का नाही तुमच्या काय माहिती नाही मला, पण अशा पद्धतीने जर पॅटर्न तयार झाला तर एक head and shoulder pattern create होईल, त्याचा एक मोमेंटम आपल्याला बघायला मिळेल. मोमेंटम स्लो होता परंतु प्राईज तशा पद्धतीने मुवमेंट करून गेलेली आहे. ओके, त्याच्यामुळे प्राईज ॲक्शन हा किंग आहे मार्केटचा. जेव्हा पण प्राईज ॲक्शन बनतीये सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला मार्केटला ट्रॅक करण्यासाठी प्राईज ॲक्शन इम्पॉर्टंट आहे. तुम्ही खूप लोक मला क्वेश्चन विचारतात, सर तुम्ही इंडिकेटर यूज करत नाही, सर तुम्ही कुठलंही इंडिकेटर का लावत नाही? तर लक्षात ठेवा, इंडिकेटर हे नेहमी लॅगिंग असतं, लॅगिंग बोलतात त्याला. तुम्ही गुगल जरी केलं तरी कळेल, इंडिकेटर हे लॅगिंग असतं. लॅगिंग म्हणजे काय की कुठलीही गोष्ट घडून गेल्यानंतर मग ते इंडिकेशन देतं. ओके, आणि प्राइस ॲक्शन तसं नाही, प्राइस ॲक्शन जे दिसतंय डोळ्याला ते असतं. आता निगेटिव्हचा जर विषय झाला तर प्रत्येक इंडिकेटर लॅगिंग असतो. माहिती काय आहे की मार्केटचा ट्रेंड निगेटिव्ह झाला 50%, त्याच्यानंतर इंडिकेशन आपल्याला पॉपअप देतं. परंतु प्राइस ॲक्शन तसं नाही. प्राइस ॲक्शन तुम्हाला दिसतं, इकडे चार्ट पॅटर्न झाला, लेवल ब्रेक झाली, मोमेंटम खाली येण्याचे चान्सेस आहे.
ओके, हां, प्राईज ॲक्शनसोबत तुम्ही ॲज अ इंडिकेटर म्हणून कन्फर्मेशन वापरू शकता, परंतु त्याच्यामध्ये देखील घोळ आहे. काय घोळ आहे की जर प्राईज ॲक्शन तुम्हाला निगेटिव्ह दाखवते आणि एखादं इंडिकेटर तुम्ही वापरता ते जर तुम्ही फ्लॅट दाखवते किंवा बुलिश दाखवते तर तिकडे मोठं कन्फ्युजन तयार होतं. त्याच्यामुळे माझं स्पष्ट मत आहे की ज्याला मार्केटमध्ये प्राईज ॲक्शन जमते त्याला सगळं जमते. म्हणजे तुम्ही जर बघाल तर आता वेगवेगळ्या पद्धतीच्या गाड्या आहेत. घेरची गाडी आहे, ऑटोमॅटिक गाडी आहे, ऑटोमॅटिकमध्ये 4-5 प्रकार आहे. पण तुम्ही जर घेरची गाडी शिकला, समजतं तुम्हाला, मॅन्युअली घेरची जर गाडी शिकला, फोर व्हीलरबद्दल बोलतो मी, तर तुम्हाला सगळ्या गाड्या येणार आहे. परंतु तर तुम्ही ॲटोमॅटिक गाडी जर शिकला आणि तुम्हाला जर एखाद्या दिवशी घेरची गाडी चालवायला मिळाली तर तुम्ही काय होणार आहे? तुम्ही सांगसाल हा काय प्रकार आहे, मला तर आत्तापर्यंत हेच माहिती होतं की घेरची गाडी असतं, मला तर माहीतच नाही. एक्झॅक्ट तो प्रकार आहे. जर तुम्ही इंडिकेटरवरतीच जर अवलंबून असाल तर ॲक्च्युअल मार्केट तुम्ही शिकत नाही. म्हणजे जी मजा घेरची गाडी चालवण्यामध्ये आहे ती मजा ॲटोमॅटिकमध्ये नाही आहे. ओके, ॲटोमॅटिक म्हणजे तुम्हाला गाडी येत नाही आहे, थोडक्यात कन्सिडर करू शकतो. तुम्हाला फक्त स्टेअरिंग येते, तुम्हाला गाडी येत नाही आहे. याचा अर्थ तोच आहे की तुम्हाला मार्केट येत नाही, तुम्हाला प्राइस ॲक्शन रीड करता येत नाही, तुम्हाला फक्त इंडिकेटर येते. ओके, सो नेहमी लक्षात ठेवा की प्राइस ॲक्शन हे किंग आहे. जर तुम्हाला प्राइस ॲक्शन जमत असेल तर तुम्हाला सगळं मार्केट जमणार आहे. सगळं मार्केट इन the sense म्हणजे की कमोडिटी असो, निफ्टी असो, स्टॉक असो, क्रिप्टो असो, प्राइस ॲक्शन ही प्राइस ॲक्शनच्या हिशोबाने जर धरलं तर सगळे जे मार्केट आहे हे प्राइस ॲक्शनवरती चालतं. तर त्यामुळे लक्षात ठेवा. ओके, आणि इकडे इझिली प्राइस ॲक्शन पिक करण्यासाठी होती, मोमेंटम छोटा होता एवढं मात्र खरं आहे. बाकी मोमेंटम निफ्टीने दिले, बँक निफ्टीने दिलेलं आहे. बरं, आता काय लक्षात ठेवायचं की बँक निफ्टीने level to level market follow केलं, मग त्याच्यासाठी आपल्याला काय थोड्याशा लेवल फक्त आपण चेंजेस करणार आहोत. बघा, लेवल पण खूप कमी चेंजेस करावं लागतात का, कारण की आपल्या लेवल इतक्या ॲक्युरेट मार्केटने फॉलो केला की जास्त काही लेवलचे चेंजेस करण्याची गरज नाही पडत आहे. फक्त काही लेवल मी इकडे ॲड करतोय फक्त एक्स्ट्रा. पहिलं तर निगेटिव्ह साईडचे लेवल बघूया. आता जर बघितलं तुम्ही बँक निफ्टी या लेवलपासून निगेटिव्ह झाला, म्हणजे साधारण साधारण 57,300 जी आपली कालची लेवल आपण ॲज अ रेजिस्टन्स डिस्कशन केला होता तिकडनं खाली आलाय, बऱ्यापैकी मोमेंटम दिला टॉपपासनं. तर आता इकडनं जर तुम्ही लक्षात घेतलं तर डायरेक्ट लेवल जर ब्रेक झाली तर तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल, ॲनालिसिस बघत असाल तर हे लॉजिकली आहे का डायरेक्ट लेवल ब्रेक झाल्यावर एंट्री करणं? बिलकुल पण नाही. काय लक्षात ठेवायचं, एक पुलबॅक लक्षात ठेवायचं. पुलबॅक नंतर जर लेवल ब्रेक होते तर मग आपल्याला हा मोमेंटम बघायला मिळू शकतो. ओके, मग पुलबॅक नंतर काय मोमेंटम आल्यानंतर काय आहे पहिली लेवल 56,600.
ही फर्स्ट लेवल आहे. दुसरी लेवल काय आहे? 56,471 आणि तिसरी लेवल आहे 56,320. या काही लेवल बनतात ते या सगळ्यांचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवू शकता, नाहीतर मी टेलिग्रामवरती याचा अपडेट देत असतो स्क्रीनशॉटचा, तो नक्की बघत जावा. बाकी बुलिश साईडला जर बघितलं तर हे जे स्विंग तयार झाले होते लास्ट टाईम इकडनं ब्रेकआउट आला होता बुलिश साईडला, आत्ता देखील हा एक स्विंग तयार होऊन खाली आलेला आहे. जिकडे मागच्या वेळेस ज्याने ब्रेकआउट म्हणजे ज्यावेळेस रेजिस्टन्सचं काम केलं होतं त्याने आत्ता देखील रेजिस्टन्सचं काम केलेलं आहे. डाऊन साईडला येऊन जर वरती गेला तर इकडनं पण ब्रेकआउट डायरेक्ट झाला तर इग्नोर करायची आहे. प्राईस येऊ द्या, ट्रॅव्हल करू द्या, थोडं कन्सोलेशन करू द्या आणि त्याच्यानंतर ब्रेक होऊ द्या, तर मग आपल्याला या लेवलच्या वरती ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. पण ब्रेकआउट जर आला तर काय लेवल इम्पॉर्टंट असणार आहे, थोडंसं इकडे मी लेवल आणखी चेंजेस करतो थोडं. 57,036ची जर लेवलवरती निघते तर 57,170 आणि 57,290 या दोन लेवल आहेत, या ॲक्टिवेट होतात ते, तर याचा विचार करू शकता. बुलिश साईडला जास्त मोठा व्ह्यू नाही आहे. या दोन लेवल जर तुम्ही कॅप्चर केल्या धन्य झालं तुमचा शुक्रवार धन्य झाला म्हणायचं. ओके, आता ओव्हरऑल व्ह्यू जर बघितला तर बँक निफ्टीचा देखील स्ट्रॉंग व्ह्यू बुलिश नाही आहे. चार्ट एकदा तुम्हाला दाखवतो 15 मिनिटावरती. ओव्हरऑल जर व्ह्यू बघितला तर बिलकुल पण स्ट्रॉंग बुलिश व्ह्यू दिसत नाही आहे. ही जर बघितली तुम्ही तर ही रेंज क्रिएट झालेली, मी तुम्हाला काल पण ही रेंज दाखवली होती. तर जास्तीत जास्त काय तो ह्या सपोर्टपर्यंत येणं थोडासा रेंगाळून थोडासा थांबन, हळू आहे मार्केट. काय बघायला मिळते, थोडं मार्केट स्लो झालेलं दिसते, त्याच्यामुळे जास्त काय ॲग्रेसिव्ह जाण्याची गरज बिलकुल पण नाही आहे. कॅपिटलला या रेंजवरती तरी तुम्ही कॅपिटलवरती जास्त रिस्क घेणं काहीच फायद्याचं दिसत नाही आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने कॅपिटल आपलं इम्पॉर्टंट आहे. बघा मार्केटमध्ये कॅपिटल सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतं. कॅपिटल तुम्ही कसं यूज करताय सगळ्यात जास्त त्याच्यावर इम्पॅक्ट ठरतो. चला सेन्सेक्सच्या चार्टवरती जाऊया. सेन्सेक्समध्ये काय केलं होतं बघा, आपण काल काय डिस्कशन केलं होतं बघा ना. मग तुम्ही योगायोग बघा असं म्हणू शकतो मी योगायोग, कारण की मार्केटनी माझ्या लेवल फॉलो केला तर मी कधी म्हणत नाही की 100% माझं खरं आहे, मी त्याला योगायोग समजतो. ओके, भलेही आपण त्याच्यामध्ये टेक्निकल लेवल बघून होता. ओके, योगायोग समजायला नाही पाहिजे, कारण की आपल्या प्रेडिक्शनवरती आपला विश्वास पाहिजे. तर दोन्ही गोष्ट तुम्ही म्हणू शकता. बघा आपण जी लेवल शेवटची डिस्कशन केली होती पहिल्या लेवलची, एक्झॅक्ट त्या लेवलवरती टप्पा खाल्लेला आहे. आता हा योगायोग म्हणा किंवा तुम्ही म्हणू शकता की मार्केटने एकदम ॲक्युरेटरित्या प्रेडिक्शन केलेली आहे. तर हे बघा वरती गेला, एकदम डाऊन साईडला आला. जी लेवल आपण काल डिस्कशन केली होती फर्स्ट लेवल, त्या लेवलवरती क्लोजिंग झाली व्यवस्थितरित्या. लेवल ब्रेक केली, पुलबॅक घेतला, परत तिकडनं डाऊन साईड मोमेंटम आला. ओके, मग बघितलं तर ही लेवल आपण डिस्कशन केली होती, एक सुंदर मोमेंटम आपल्याला सेन्सेक्समध्ये बघायला मिळाला. आता याच्यात काय जास्त चेंजेस करण्यासारखं आहे का? बिलकुल पण नाही. फक्त काय करायचं आपल्याला, ही जी लेवल आहे आणि ही जी लेवल आहे ती थोडीशी आपण बुलिश साईडला थोडंसं अजून थोडं एक्स्ट्रा बफर ठेवतोय, because डाऊन साईडला जर बघितलं तर आणखी एक लेवल इकडे ॲड होती. चला, बुलिश साईडला थोडंसं आणखी ॲग्रेसिव्ह जाऊ शकतो आपण. बुलिश साईड एक ॲग्रेसिव्ह व्ह्यू देखील ठेवलेला आहे. आला व्ह्यू तर गुड आहे, नाही आला तर सोडून द्या. का ॲग्रेसिव्ह ठेवला ते पण लक्षात घ्या. इकडनं जेव्हा ब्रेक झाला होता मोठा बुलिश मोमेंटम, इकडनं ब्रेक झाला होता मोठा बुलिश मोमेंटम. आता जर नेक्स्ट टाइम जर इकडनं गेला तर इकडे एक पहिल्यांदा तर हा ट्रेंड लाईन बनते, परंतु ही खूप खराब ट्रेंड लाईन आहे, चॅनल आहे. हा चॅनल कन्सिडर केला जात नाही. ओके, चॅनलचे जे रूल्स आहेत ते देखील मी प्राइस ॲक्शन सेटअपमध्ये सांगितलेले आहेत की हा जो चॅनल आहे अशा पद्धतीने जो झाला आहे. ओके, हा काही इतका सुटेबल चॅनल नाही. ओके, तरी देखील तुम्ही ॲज अ कन्सिडर करू शकता तुम्हाला समजण्यासाठी की ही जर लेवल ब्रेक झाली 82,400 तर एक बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो. त्याच्या काही लेवल आहेत त्या समजून घ्या. बघा, पहिला बुलिश साईडचा लेवल लक्षात घ्या की येऊ द्या याला एखादा पुलबॅक इकडे घेऊ द्या, एखादा कप अँड हँडल किंवा कुठलीही बुलिश प्राइस ॲक्शन होऊ द्या. ओके, आणि 82,400ची जर लेवल ब्रेक होती तर एक आपल्याला मोमेंटम 82,580पर्यंत बघायला मिळू शकतो. त्याच्यानंतर सेकंड 82,567 आणि त्याच्यानंतर 82,900 या काही लेवल आहेत, या लेवल मार्क करून ठेवा. ओके, प्राइस ॲक्शन थोडीशी आपल्याला अशा पद्धतीने ट्रेंड लाईन आहे, ट्रेंड लाईनच्या वरती आणि रिसेंटली इकडे बाहेर लोक ॲक्टिव्ह होतात त्यांचा विचार तुम्ही करू शकता. डाऊन साईडला जर बघितलं एक टप्पा खाणं अत्यंत गरजेचं आहे. टप्पा खाऊन जर लेवल ब्रेक होतीये तर फर्स्ट लेवल थोडीशी मी ॲडजस्ट करतोय 82,070 ही जर लेवल ब्रेक होती तर फर्स्ट लेवल 82,070, सेकंड लेवल 81,900, या दोन लेवल डाऊन साईडला बनत आहेत. आणि नो ट्रेडिंग झोन जर बघितलं तर 82,227 ते 82,400 साधारण साधारण एक 130 पॉईंटचा झोन आहे. 82,227, 82,400, 180 पॉईंटचा झोन आहे. फॉलो केला तर बेटरच आहे. ओके, ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केटचं स्ट्रक्चर थोडंसं निगेटिव्ह आहे. ओके, त्याच्यामुळे निगेटिव्ह साईडला जर व्ह्यू ब्रेक होत असेल तर ॲग्रेसिव्ह जायला काही हरकत नाही with risk management with SL. त्यातल्या तर उद्या फ्रायडे आहे, त्याच्यामुळे असंही आपलं कॅपिटल उद्या 50% यूज होणार आहे. ओके, बुलिश साईडला जर झालं तर बुलिश साईडला देखील नकारता येत नाही मोमेंटम, because bullish साईडला देखील मोमेंटम पॉसिबल आहे. ओके, तर तशा पद्धतीने विचार करू शकता. लेवल मार्क करून ठेवत जावा. लेवलमध्ये जसं प्राइस ॲक्शन सांगितले तसं आपल्या स्वतःच्या ट्रेडिंगमध्ये यूज करण्याचा प्रयत्न करू शकतो तुम्ही ॲज अ सेकंड कन्फर्मेशन म्हणून. ओके, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओमध्ये जर काही गोष्टी तुम्हाला समजल्या नसतील कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल, जुने असाल, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा.
आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर निफ्टी एक्सपायरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. I hope सगळ्या मित्रांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.